नमस्कार, आज या ठिकाणी आपण वांग्याचं भरीत पाहणार आहोत. सर्वप्रथम chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण वांग्यापासून बनवलेल्या झणझणीत आणि चमचमीत भरताची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण आता तयारीला लागूया. यासाठी मी दोन वांगे घेतलेले आहेत आणि त्यांना तेल लावलेलं आहे. नंतर आपल्याला ह्या वांग्यामधून छिद्र पाडायचं आहे, म्हणजे वांगे वांग्याला चाकूने मधून कट करायचं आहे. पूर्ण कट करायचं नाही, अर्धा अर्धा काप करून ठेवायचा आहे. आता वांग्यात काप करून ठेवला आहे. आता हिरवी मिरची वांग्याच्या मध्ये भरायची आहे. तुम्हाला जास्त जर तिखट भरीत करायचं असेल तर तुम्ही चार पाच भरू शकता, छोट्या छोट्या ज्या जास्त तिखट असतात त्या. आणि त्यानंतर तुम्हाला कमी तिखट करायचं असेल तर तुम्ही माझे एवढ्या दोन ते तीन लावू शकता. व्यवस्थित असं याचं टफिंग झालेलं आहे. त्यानंतर अजून आपल्याला काप करून त्याच्यामध्ये लसूण पण भरून घ्यायचं आहे. लसणाने खूप चांगली चव येते. महाराष्ट्रामध्ये वांग्याचं भरीत हे खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही जर हे भाकरीसोबत खाल्लं तर चवीला खूप छान लागते आणि भाकरीसोबत खाल्ल्यामुळे जास्त भाकरी पण जाते. ज्यावेळेस आपल्या घरी भाजी बनवायला काही नसेल त्यावेळेस तुम्ही ही भरिताची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. सर्वजण अगदी आवडीनं खातात. बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. हे भरताची रेसिपी बघितलं की तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपण देशी लवंग हे देशी लसूण ह्याच्यामध्ये भरलेला आहे. आता नंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवर आपल्याला खरपूस असं हे वांगं भाजून घ्यायचं आहे. अत्यंत चवीला खमंग आणि त्याच्यामध्ये लसूण जर जास्त टाकला तर खूप छान असा वास याचा येतो. आता आपल्याला तुम्हाला कमी किंवा जास्त फ्लेमवर तुम्ही ही भाजू शकता. कमीवर शक्यतो ठेवा, कारण आतून खूप चांगलं भाजलं जातं. जर जास्त फास्ट जर ठेवलं तर भाजतं पण काय होतं ते जास्त करपतं, त्यामुळे चवीला छान लागत नाही. त्यासाठी तुम्ही माझा छोटा गॅस आहे त्याच्यावर मी पहिल्यांदा मोठी फ्लेम ठेवली होती, नंतर मोठ्या गॅसवर मी गॅसची फ्लेम ही कमी ठेवलेली आहे. आणि आपलं वांगं किती छान असं भाजलेलं आहे आणि खूप खमंग असा मिरची आणि लसणाचा वास सुटलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी ही वांगं काढत आहे. आता ह्याचं सालपट आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचं आहे. चवीला अत्यंत छान असं लागतं आणि तुम्ही भाकरीसोबत जर खाल्लं तर दोन भाकरी जास्त जातील. एका नवीन पद्धतीने हे बनवलेलं आहे आणि देशी लसूण टाकल्यामुळे खूप छान असा खरपूस गॅसवरती हा लसूण भाजलेला आहे आणि त्याची चव पण खूप छान येते आणि वास खूप छान सुटलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चाकूने आतमध्ये आळ्या वगैरे आहेत का नाही ते आपण एकदा चेक करणार आहोत आणि बारीक असं आपल्याला त्याचं चॉप करून घ्यायचं आहे.
गरम गरममध्ये जर आपण हे स्मॅश केलं तर खूप छान लसणाचा फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरतो. आपण जेवढा लसूण ह्या भरताला घालेल तेवढी चव अजून वाढते. तुम्ही ही चपातीसोबत पण खाऊ शकता आणि भाकरीसोबत पण ही भरीत खाऊ शकता. लहान मुलं पहिलं नाही का, आम्ही पण लहान असताना डब्याला भरताची रेसिपी आमची आई वगैरे डब्यालाही करून द्यायची. त्यावेळेस खूप छान अशी ती रेसिपी वाटायची. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आम्ही लहान असताना डब्याला भरीत हे आठवड्यातनं दोनदा तर नेत होतो. आजकालच्या मुलांना ही भरीतची रेसिपी काही मुलांना माहिती नसते, काही मुलांना माहिती असते, परंतु प्रत्येकाने रेसिपी ही घरी बनवावी, कारण ही चवीला खूप छान लागते. आता मी ह्याच्यामध्ये मिरची टाकलेली मिरची पावडर टाकली आहे, ती पण व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये हलवून घ्यायची आहे आणि सगळं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. आजकाल काही भाज्या ह्या दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, कारण काही भाज्यांचा आजच्या मुलांना विसर पडलेला आहे, कारण ह्या भाज्या घरी बनवल्या तरच मुलांच्या लक्षात येतात. आता मी भरीत बनवण्यासाठी कांदा कट केलेला आहे. बारीक असा पातळ कांदा कट करून घ्यायचा आहे आणि नंतर तव्यामध्ये तेल टाकून खरपूस कलर येईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित असा कांदा टाकून आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतणार आहोत. तव्यात टाकल्या टाकल्या वांग्याचा पण खूप छान वास येतो. आता आपण फोडणीला घेणार आहोत. एकदम त्याचा मस्त असा त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण टाकल्यामुळे खूप छान वासाचा येत आहे आणि त्याला अजून आपण एक तडका देणार आहोत. त्याच्यामुळे खूप छान अशी हॉटेलपेक्षा पण भारी भरताची रेसिपी घरच्या घरी बनवलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि ह्या पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करा, नक्की तुम्हाला आवडेल. आता कांद्याचा कलर चेंज होत चाललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता कांद्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. कांदा जर तेलात व्यवस्थित परतला तरच खूप छान लागतो, नाहीतर जर कच्चा कांदा असेल तर थोडासा वास मारतो. आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि विशेष म्हणजे मी इथे लोखंडाचा तव्याचा वापर केल्यामुळे खूप छान असा वास येतोय. आता आपण ह्याच्यामध्ये देशी लसूण जो सोलून ठोंब्यामध्ये बारीक केला होता तो आता मी ह्या तेलामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला भरीत ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. जे आपण वांगं शिजवू म्हणजे गॅसवरती आपण व्यवस्थित असं भाजून घेतलं होतं. त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण भरला होता आणि त्याचा खरपूस असा भाजलेला होता. त्याच्यानंतर साल काढून आपल्याला व्यवस्थित मीठ आणि तिखटाचं प्रमाण ठेवून व्यवस्थित स्मॅश केलेलं आहे. आणि आता गॅसवरच्या लोखंडी तव्यामध्ये आपण हे टाकलं आहे आणि वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरली आहे. कोथिंबीरीने पण खूप छान अशी चव येते. आता व्यवस्थित असं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत साहित्य सगळीकडे व्यवस्थित लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं चमच्याने हलवत राहायचं आहे आणि वाफ जाण्यासाठी आपल्याला एक परत त्याच्यावर ठेवायची आहे. त्या वाफेमुळं काय होतं तर खूप छान असा लसणाचा खमंग वास त्याच्यामध्ये उतरतो आणि चवीला पण खूप छान असं भरीत लागतं. तुम्ही बघू शकता खूप छान असं आणि त्याच्यामध्ये तेल जे आपण वापरलं होतं ते साईडला सुटतं आणि तुम्हाला बघितलं की तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त रेसिपी बनवून तयार झाली आहे. मी एका डिशमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी रेसिपी बनली आहे. मी एका ताटामध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. खूप छान असा वास पण सुटलेला आहे. तुम्ही ही भाकरीसोबत पण भर भरीत खाऊ शकता. तुम्ही बघू शकता खूप छान असा घरच्या घरी आपलं भरीत बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही ही भाकरीसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता. हॉटेलपेक्षा पण खूप भारी अशी चव ह्याला आलेली आहे. हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी हे बनवून खावा आणि आरोग्याच्या दृष्टीने हे खूप चांगलं राहतं. बाहेरच्या खाण्यामुळे पोटदुखीचा किंवा इतर समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यापेक्षा काही गोष्टी आपण घरच्या घरी बनवून खाव्यात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त पोटाचा त्रास होत नाही. खूप खमंग अशी आपली महाराष्ट्रीयन रेसिपी वांग्याची भरीत ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा फ्लेवर ह्याला आलेला आहे. ही आमच्या रानातली वांगी आहेत आणि ते तोडून आम्ही घरच्या घरी ही वांग्याचं भरीत केलं.